काय सांगाल, आज उपोषणाला बसला आहात?
आज आम्ही हाके सरांनी आम्ही इथं ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी जे आज राज्याचे मुख्यमंत्री गॅजेट लागू करण्याची भाषा बोलतात, ते गॅजेट लागू होऊ नये म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत. आणि हा लढा ओबीसीच्या अस्तित्वासाठी, ओबीसीच्या हक्कासाठी आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री आम्हाला आश्वासित करत नाहीत की आम्ही गॅजेट लागू करणार नाही, तोपर्यंत हे आमचं आमरण उपोषण सुरू राहणार आहे. आणि त्यासाठी या राज्यातून आणि ओबीसी बांधवांचा आम्हाला पाठिंबा मिळत राहणार आहे. जसं आम्ही जूनमध्ये ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी राज्यात 57 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं, याच्या विरोधात आणि सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढण्याच्या विरोधात आम्ही उपोषण केलं होतं. त्यावेळीसुद्धा आम्हाला राज्यातून ओबीसी बांधवांनी आशीर्वाद देण्याचं, पाठिंबा देण्याचं काम केलं. त्याच प्रकारे ओबीसींच्या आशीर्वादाच्या जोरावर, पाठिंब्याच्या जोरावर हे उपोषण सुरू आहे. आणि नक्कीच राज्य सरकारला सकल ओबीसी समाजाचं, राज्यभरातून येणाऱ्या समाजाचं आवाज ऐकावा लागेल, नाहीतर येणाऱ्या काळात या राज्य सरकारला नक्कीच ओबीसी समाज या जातीवादी सरकारला आणि सर्वच पक्षातील जातीवादी नेत्यांना पायउतार केल्याशिवाय ही ओबीसी जनता स्वस्थ बसणार नाही.